तेच तुम्हाला आयुष्याची दिशा देत असतात आणि किंवा दशाही करत असतात तुमची त्यानंतर आता जे युपीएससी ची प्रिपरेशन करत आहेत सध्या त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी दोनदा तीनदा फ्री दिल्या पण फ्री निघत नाहीये अशा विद्यार्थ्यांसाठी तुमचं काय चुकतं तपासून किंवा कि थोडा अनालिसिस करा एक वर्ष गॅप हवा असेल तर एक वर्ष गॅप घ्या दोन अटेम्प्ट दिल्यानंतर स्वतःला स्वतःची लायकी समजत्या की आपण क्रॅक करू शकतोय का नाही त्या लायकीनुसार तुम्ही स्वतः मी थोड खूप स्ट्रॉंग वर्ड्स वापरतोय पण ठीक आहे ही माझी जबाबदारी आहे कारण पुण्यामध्ये प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांची म्हणजे मी ज्यावेळी ऍस्पायरंट असतो त्यावेळी सगळ्यांना असं वाटायचं असतं की सद्यस्थितीची परिस्थिती कोणी जाणीव करून देत नाही खूप लोंडेच्या लोंडे पुण्यामध्ये युपीएससी किंवा एम पी एस ची करण्यासाठी येत आहे खास करून मराठवाडा किंवा विदर्भ भागातले त्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी एकच सांगू शकतो की घरच्या परिस्थितीची जाणीव असू दे ने ने एक दोन नंतर होत नसेल तर सोडून द्या काही कमीपणा नाहीये खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी असा अजिबात राहू नका घरची आर्थिक परिस्थिती याची जाणीव राहू दे जर कोणी फायनान्शियल असेल मग करण्यात काही अर्थ नाही आणि जे लहान विद्यार्थी आहेत माझे बांधव सातव्या वेळात किंवा अकरा बारावल्यात त्यांनी एवढं सांगेल की अकराव्या बारावल्या चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळवण्यासाठी प्रयत्न करा करिअर काय करिअर काय करायचं याबद्दल असं काही डिस्कशन करू नका सो आणि पालकांना एक सांगायचं म्हणजे आता खूप अवघड आहे पालकांना सांगायचं पालकांच्या पण काही इच्छा अपेक्षा असतात पण माझं असं नेहमी म्हणणं असते की त्यांनी त्या विद्यार्थ्यांच्यावर लादायला नाही पाहिजे त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे पण विद्यार्थ्याने मुभा दिली पाहिजे की त्याला कोणतं करिअर करायचं त्याबद्दल संधी दिली पाहिजे जे जेई किंवा मेन्स करायचं नसते नीट करायचं नसते पण पालक लातूरला कोट्याला घालवतात काही पहिलं नाहीये विद्यार्थ्याला जे करायचं ते करू द्या आपल्या इकडेच इंजिनिअरिंग आणि मेडिकलची क्रेज आहे नॉर्थ मध्ये टीयू सारख्या जे यू सारख्या इन्स्टिट्यूट मध्ये ह्युमॅनिटीचा कोर्स करण्यामध्ये खूप क्रेज आहे स्टीफनला लेडीज श्रीरामला ऍडमिशन मिळवलं म्हणजे खूप कठीण आहे मी म्हणेन की इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळणं सोपं आहे डीयू मध्ये ऍडमिशन किंवा जे एलयू मध्ये ऍडमिशन मिळणं खूप आवड आहे सो so, गावाकडचे विद्यार्थी बी गावा बीए किंवा बीकॉम करण्यापेक्षा डीयू जे जाऊन बी ए करा नक्कीच एक व्यक्ती म्हणून तयार होत्या आणि युपीएससी मध्ये सक्सेस मिळवलं चांगला आहे युपीएससी मध्ये झाला त्याच्यापेक्षा चांगला आहे कारण युपीएससी तुम्हाला एक चांगला नागरिक म्हणून नक्कीच घडवते माझं वैयक्तिक ओपिनियन आहे सो माझं मनापासून सगळ्या कंडिशनचा विचार करता मी म्हणेन की तुम्ही आयुष्यात कधी ना कधी एखाद दुसरा अटेम युपीएससीचा द्यावा असं माझं वैयक्तिक होत आहे पण बाकीच्या गोष्टींचा सारासार तुम्ही अभ्यास करा असं मला वाटतं आता कमिंग टू द कन्क्लुजन की सगळ्यात महत्त्वाचं की ह्या सिच्युएशनला कसं रिॲक्ट करायचं ॲक्च्युली अजिबात समजत नाही आहे महाराष्ट्रावर खूप जास्त व्हायरल रील्स होऊ लागले स प्रसारमाध्यमांना खूप जास्त उचलून पण झालेलं आहे समजा माझ्या माध्यमातून काही चुकीचे शब्द केलेले असतील समजा मी काही स्टेटमेंट केलेले असेल तर त्याच्या मागचे इंटेन्शन समजून घ्या असं मला आहे म्हणजे काही काय की खूप वेळा बघितले की माझा हेतू वेगळाच असतो आणि स्टेटमेंट फक्त व्हायरल होतात सो माझा कळकळीची विनंती आहे की खूप साधा माणूस आहे मी मला साधेच राहू द्या कारण साधेपणातच खूप श्रीमंत आहे असं मला नक्की नेहमी वाटत आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी शेती आहे खूप तळवळीने शेती केली आहे के पप्पांना खूप वेळा रागावर पण शेती केलेली आहे खूप वेळा पाणी पण पाजलेलं आहे शेतात आई वडील शेतात जातात तुम्ही टाइमपास घरात टाइमपास करत घरात युट्यूबवर इंस्टावर रील बघत ऍक्च्युली खूप कुँ, खूप चुकीची गोष्ट आहे चाळीस पन्नास वर्षाचे तुमच्या आई वडील शेतात राहतात दिवसभर झोपताय या गोष्टीकडे थोडं तुम्ही सेल्फ तुम रिफ्लेक्ट करा शेतामध्ये काम करायला अजिबात लाजू नका मला वाटतं रणजित भाटने मला ही गोष्ट सांगितली त्यांच्या त्यांच्यामध्ये थोडंसं डिस्कशन चालू होतं रणजित मला वाटतं थोडं बद्दल कल्पना असेल सो so, कोणतेही काम लहान नसते ॲक्च्युली म्हणजे समजा माझं युपीएससी मध्ये सक्सेस झालं नसतं तर मी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेमधून बीटेक केलेलं आहे लक्षात ठेवा आयुष्यामध्ये अपयशी अपयश आपेश म्हणजे काय की युपीएससी मध्ये सक्सेस झालं नसतो तर सिव्हिल इंजिनिअरिंगच्या आधारे एखादा स्वतःचा कन्स्ट्रक्शन बिझनेस किंवा स्वतःची कन्स्ट्रक्शन लाईन चालू करू शकलो असतो त्यामधून महिन्याला तीस चाळीस हजार तर मिळवू शकलो असतो सो तीस चाळीस हजारमध्ये आईवडण्याची काळजी घेऊ शकलो असतो स्वतःचा पोट भरू शकलो असतो सो प्लॅन मी असू दे तुमच्यासोबत कारण प्लॅन हे नेहमी सक्सेसफुल होईल असंच माहीत नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आयुष्यामध्ये चार थोर व्यक्ती ज्यांच्याकडून खूप मोठा इन्स्पायर झालो एक मध्ये महाराष्ट्राच्या आराध्य राजा छत्रपती यांची दूरदृष्टी म्हणा किंवा त्यांचे विचार म्हणा आयुष्यामध्ये अडचणीच्या वेळी कसं झालं पाहिजे आणि अंगावर आला तर कसं शिगावर घेतलं पाहिजे या गोष्टी महाराजांनी शिकवल्या हो त्यानंतर कोल्हापूरचे राजे शाहू महाराज कोल्हापूरच्या जडणघाटीमध्ये खूप मोलाचा वाटा आहे बहुजन समाजाच्या उद्यासाठी त्यांनी खूप मोलाचं काम केले त्यानंतर महात्मा फुले विद्यार्थिनीच्या शिक्षणासाठी किंवा मी म्हणेन की फादर ऑफ एज्युकेशन असं म्हणेन मी त्यानंतर संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मला असं वाटतं की कोणत्याही समाजापुरते या थोर व्यक्तींना मर्यादित ठेवू नका सगळ्यांचे विचार सगळ्यांचे आचार लक्षात घेतले पाहिजे लोकांना काय झाले म्हणजे माझं खूप ओपिनियन आहे तुम्हाला राग आला तर चालेल माझे खूप जास्त मित्र एस सी कॅटेगरी मधील आहेत मी करतोय स्टेटमेंट याची मी फुल जबाबदारी पण घेतोय एस सी कॅटेगरीतील माझे मित्र बाबासाहेबांचं से पुस्तक वाचलं नसेल पण बाबासाहेबांचं खूप जास्त स्टेटस किंवा सॉंग तयार करतात एक्चुअली बाबासाहेब फोटोमध्ये किंवा सॉंग मध्ये नाही आहेत बाबासाहेब पुस्तकामध्ये आहेत पुस्तक वाचा तुम्ही त्याशिवाय समाजाचे उद्धार कसा करणार आहे तुम्ही एक बाबासाहेब घडले त्यानंतर बाबासाहेब घडलेच नाहीत असे शंभर बाबासाहेब घडायला पाहिजे होते पण नाही घडले का तर जबाबदार आपणच आहे बाबासाहेबांना एका समाजापुरतं मर्यादित ठेवलं त्यांच्या आचार विचार सगळ्या आक्रमणात घ्या समाजामध्ये आरक्षणाचा फायदा दिलाय अफर्मेटिव्ह ऍक्शन का दिल्या कारण सगळीची स्टार्टिंग लाईन सेम नाहीये सगळ्यांना स्टार्टिंग लाईन सेम यायसाठी से आरक्षणाचा फायदा दिलाय पण फायदा कोणीच दिसत नाही ज्यांनी फायदा घेते तेच फायदा घेत आहेत माझे महार जे मित्र आहेत ते फायदाच घेत आहेत गावाकडे व्यसनाधीन झालेले आहेत अकरा बारामध्ये टाइमपास करायला लागले आहेत त्यांना माझी खूप कळकळीची विनंती आहे कारण बहुजन समाजाचा गोरगरीब मराठा समाजातील गोर गरीब शेतकरीचा मुलगा जर प्रशासनामध्ये आला तर प्रशासन सुधारणार आहे जोपर्यंत आपल्यासारखे व्यक्ती प्रशासनामध्ये येणार नाही तोपर्यंत प्रशासन सुधारणं आपण कसं एक्सपेक्ट करणार आहे की प्रशासन सुधारायला पाहिजे आपल्यासारखे व्यक्ती गेले तरच सुधारणार आहे ना तुम्ही बाहेर राहून जर अपेक्षा करत असाल तर कसं अपेक्षित आहे ते तुम्ही सिस्टीम मध्ये आलं पाहिजे तुम्ही निर्णय क्षमता तुमच्यामध्ये हातामध्ये आली पाहिजे ती सो माझं सर्व बहुजन समाजातील सर्व विद्यार्थ्यांना आव्हान हेच आहे तुम्ही प्रशासनामध्ये आलं पाहिजे निर्णय क्षमतेमध्ये हस्तक्षेप केला पाहिजे आणि सगळ्यात आता काय सांगायचं होतं सर्वांनी चांगला अभ्यास करा म्हणजे विद्यार्थी जे झगडत आहेत त्या विद्यार्थ्यांना शिक्षकाने आणि पालकांनी चांगला सपोर्ट द्या जसे मला माझा दादा आई वडील किंवा अक्षय भेटला जस तुमच्या आयुष्यामध्ये शोधा शोध शोड़ घ्यावा लागतो समजा मी अक्षरसोबत माहिती केली नसते तर आम्हाला अक्षर भेटलाच नसता म्हणजे मित्र ओळखणे आणि मित्राची पारख करणं हे पण खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यावर डिपेंड आहे ऍक्च्युली मला वाटतं खूप जास्त वेळ झालेले आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे सुहासदा म्हणा किंवा गावच्या माझ्या सत्कार समारंभाच्या मॅनेजमेंट कमिटीनं खूप जास्त कष्ट घेतलेले आहेत त्याचा खूप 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 जास्त मनापासून आभार आहे म्हणजे खूप मनापासून मना आभार वाटते की माझ्या दिवस रात्र केलाय स्वारतासाठी आणि मला असं नेहमी वाटत की गावाला गावासाठी गावातील विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी अशी मोठी यापेक्षाही मोठी मिरवणूक काढायची संधी आणि मला मी त्या दिवशी उपलब्ध असावं मी त्या दिवशी आयोजित राहील अशा मिरवणुकीला यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी झगडत राहावं असं मला वाटतंय कारण गाव सुधारलं तर देश सुधरेल देश सुधारला तर आपण सगळे सुधरा याबद्दल मी खूप खूप आयुष्यभर ऋणी राहील गावातल्या लोकांचा असं मला कधीच वाटलं नव्हतं की एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहतील एवढ्या मोठ्या परीने माझा सत्कार वगैरे समान होतील सो माझे दोन शब्द तुम्ही शांततेने ऐकून घेतले त्याबद्दल मी तुमचा खूप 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 देवदान व्यक्त करतो तुमच्यापेक्षा वयाने खूप लहान आहे बोलताना काही गोष्टी चुकून निघाल्या असतील तुमचा लहान भाऊ लहान मुलगा लहान नातू म्हणून सांभाळून घ्या मला मी काही खूप जास्त मोठा माणूस नाही नाहीये आणि मला खूप जास्त मोठा माणूस सुद्धा करू नका कारण साधे म्हणून जगण्याची मजा आहे ते ऍक्च्युली मोठं होऊन जगण्यात अजिबात मजा नाहीये सर्वांनी साधे म्हणून जगण्यासाठी प्राधान्य द्यावं असं मला वाटते खूप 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 आभार आहे खूप जास्त गरजे आहे सर्वांना सत्कार करायचे आहे सर्वांचे सत्कार स्वीकारूयात अजिबात गडबड करू नका मी खूप उत्साहात आहे मला लोकांशी बोलायला खूप आवडते त्यामुळे मी मी ट्राय करतो की खूप लोकांचा फोन अटेंड करायचं पण मला जमत नाही नक्की सगळ्यांना भेटणार आहे नक्की सगळ्यांच्या शुभेच्छा मला हव्या कारण आयुष्यामध्ये खूप पुढे जायचं आहे तुमच्या आशीर्वाद